मित्रांनो, स्टार प्रवाहावरील lagnanantar hoilach prem ही मालिका सध्या चर्चेचा विषय ठरत आहे. मालिकेतील ट्विस्ट असोत किंवा त्यामुळे होणारी ट्रोलिंग असो, दोन्ही गोष्टी मालिकेच्या प्रसिद्धीमध्ये चांगल्याच कारणीभूत ठरत आहेत. अलीकडेच या मालिकेमध्ये दाखवण्यात आलेल्या लग्न सोहळ्यातील महाड्राम्यामुळे ही मालिका ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती सगळ्यात जास्त बघितली जाणारी एकमेव मालिका ठरली आहे. पण तुम्हाला माहिती आहे का, सध्या घालण्यात आलेल्या मुंडावळ्यांमुळे ही मालिका प्रचंड ट्रोल होत आहे. तर काय आहे सगळं प्रकरण जाणून घेऊयात. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि अशाच नवनवीन अपडेट्सकरिता लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा. तर येणाऱ्या 16 मार्च रोजी संध्याकाळी 7 वाजता स्टार प्रवाह परिवार पुरस्कार 2025 पार पडत आहे आणि या सोहळ्याचे अनेक प्रोमोज सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होताना दिसून येत आहेत. या सोहळ्यामध्ये सामान्यपणे स्टार प्रवाहाच्या सगळ्याच मालिकांमधील सगळे कलाकार एकत्र येतात आणि एकत्र येऊन हा सोहळा साजरा करतात. सध्या या सोहळ्याचे अनेक BTS videos आणि कलाकारांच्या रेड कार्पेट एंट्रीचे व्हिडिओज सोशल मीडियावरती दिसून येत आहेत. चॅनल दरवर्षीप्रमाणे प्रत्येक मालिकेला एक थीम देत असते आणि त्या थीमनुसार त्या मालिकेतील सगळे कलाकार वेशभूषा करत असतात. पण lagnanantar hoilach prem या मालिकेला जी थीम देण्यात आली होती आणि त्या थीमनुसार या मालिकेतील कलाकारांनी जी वेशभूषा केली होती त्यावर प्रेक्षक सध्या प्रचंड भडकलेले दिसून येत आहे. मराठी संस्कृतीचा हा अपमान आहे, हे मराठी संस्कृतीला धरून नाही, अशा अनेक कमेंट्स प्रेक्षक करताना दिसून येत आहे. चॅनलने या मालिकेला गुलाबी कलर आणि पैठणीची थीम दिली होती. तसेच ही मालिका लग्नावरती आधारित असल्यामुळे या मालिकेतील कलाकारांना बघता क्षणीच त्या कोणत्या मालिकेतील आहेत हे समजण्याकरिता त्यांना लग्नामध्ये आवश्यक असलेल्या मुंडावळ्या बांधून यायला सांगितलं होतं. त्यामुळे या मालिकेतील कलाकार चॅनलने दिलेल्या थीमनुसार लक्षवेधक वेशभूषेमध्ये दिसून आले. गुलाबी कलर, त्यामध्ये पैठणीचं कॉम्बिनेशन आणि बांधलेल्या मुंडावळ्या अशा पद्धतीच्या वेशभूषेमुळे या कलाकारांकडे सगळ्यांचंच लक्ष वेधलं गेलं. पण मुंडावळ्या या फक्त लग्न सोहळ्यामध्येच बांधल्या जातात, अशा सोहळ्यामध्ये मुंडावळ्या बांधून लग्नाचा अपमान करू नये, अशा अनेक कमेंट्स प्रेक्षक करताना दिसून येत आहे. या मालिकेतील बालकलाकारांपासून ते वयोवृद्ध मंडळींपर्यंत सगळ्यांनीच मुंडावळ्या बांधल्या आहेत. त्यामुळे मालिकेतील कलाकारांनी आणि चॅनलने सगळ्याच गोष्टींचा खेळ मांडून ठेवलाय, अशा तऱ्हातऱ्हाच्या कमेंट्स प्रेक्षक करताना दिसून येत आहे. तर अशा अवॉर्ड शोमध्ये सगळ्यांनीच मुंडावळ्या बांधून येणं हे योग्य आहे का? तुम्हाला काय वाटतंय कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन अपडेट्सकरिता जाता जाता चॅनलला सबस्क्राईब नक्की करून जा.